कोल्हापूर येथे सार्वजनिक बांधकाम मंत्री उदय सामंत आले होते. यावेळी त्यांनी केशवराव भोसले नाट्यगृहाला भेट देऊन कामकाजाची पाहणी केली. केशवराव भोसले नाट्यगृह सर्व सोयींनी युक्त आणि दर्जेदार नाट्यगृह होईल असं माध्यमांशी बोलताना सांगितले. जो प्रसंग एक वर्षापूर्वी केशवराव भोसले नाट्यगृहाला आला होता तो वाईट होता. यासाठी शासनाने पंचवीस कोटी रुपये निधी दिला होता. आता हळूहळू यामध्ये सुधारणा होऊन प्रशासकीय कामाला उशीर झाल्याची कबुली देत याबाबत आपण महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली असून लवकरच याचे कामकाज पूर्ण होईल असं सामंत यांनी सांगितले.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जो प्रसंग या नाट्यगृहावर आला होता त्याच्यानंतर मी स्वतः या नाट्यगृहाला भेट दिली होती आणि शासनाकडनं पंचवीस कोटी रुपये हे या संपूर्ण परिसराच्या अपग्रेडेशनसाठी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये नाट्यगृह आहे, कलादालन आहे, सोलार आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड केल्या आहेत. काही प्रशासकीय बाबींमुळं नक्की उशीर झाला आहे, परंतु क्वालिटीचं काम महानगरपालिकेमार्फत केलं जाईल हा विश्वास आहे. महानगरपालिकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांशी मी चर्चा केलेली आहे. आता रंगकर्मींशी बोलून काही दोन चार सूचना देखील आम्ही केलेल्या आहेत. जसं हे नाट्यगृह जे आहे हे जर व्यावसायिक रंगभूमीच्या निर्मात्याला स्वस्त दरामध्ये आवश्यक असेल तर इथं सोलार देखील बसवलं जाणं गरजेचं आहे, जे जेणेकरून निर् निर्मितीचा खर्च आणि नाट्यगृहाचा खर्च ह्याच्यामध्ये ताळमेळ बसू शकतो. स्थानिक लोकांना नाट्यगृह उपलब्ध करून देत असताना कमी दरामध्ये जर करून द्यायचं असेल तर ही सोलारची यंत्रणा नाट्यगृहावर आवश्यक आहे. आता आर्किओलॉजीच्या ताब्यामध्ये ही इमारत असल्यामुळं आम्ही बाकीच्या नाट्यगृहांवर जसं सोलार हे रुफिंगवर केलेलं आहे तसं इथं करता येणार नाही. मला आत्ताच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की कलादालन जे आहे तिथं सोलारची सिस्टीम उभारण्याचं काम सुरू ते करणार आहेत. मी त्याची कपॅसिटी वाढवायला सांगितलेली आहे. इथं शालेय विद्यार्थ्यांना चित्रपट देखील बघ बघता आलं पाहिजे, यासाठी आधुनिक पद्धतीनं पांढरा पडदा असेल, ज्याला आपण चित्रपटाचा पडदा म्हणतो, त्याच्यानंतर प्रोजेक्टर्स असतील, अशा देखील चांगल्या यंत्रणा या इथं निर्माण कराव्यात अशा देखील सूचना मी केल्या आहेत. रंगकर्मी देखील माझ्यासोबत आहेत. मी देखील स्वतः अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त असल्यामुळं आज सगळ्या रंगकर्मींच्या समवेत या पवित्र ठिकाणी मी भेट दिलेली आहे. मागच्या बाजूला जे मोठं रंगमंच आहे तो रंगमंच मोठमोठ्या कार्यक्रमांसाठी खुला राहिला पाहिजे, स्थानिकांसाठी खुला राहिला पाहिजे, अशी देखील यंत्रणा महानगरपालिकेनं तयार करावी अशा देखील मी सूचना दिलेल्या आहेत. मी असं सांगितलं की ज्यावेळी नाट्यगृहाचं बुकिंग झालेलं नसतं त्यावेळी शालेय विद्यार्थ्यांसाठी जर उपयुक्त असे चित्रपट मराठी आलेले असतील तर ते देखील दाखवले गेले पाहिजेत. हे नाट्यगृह फिनान्शियली साऊंड होण्यासाठी जर काही दिवस रिकामं असेल तर तिथं देखील चित्रपट दाखवण्याची सुविधा, जर चांगले चांगले चित्रपट, आता ही जर ऐतिहासिक वास्तू आहे तर या ऐतिहासिक वास्तूमध्ये मराठी भाषेसंदर्भातले, मराठी साहित्याबद्दलचे, मराठीचा इतिहास सांगणारे असे जर चित्रपट आपण दाखवले तर भावी पिढीला त्याचा फायदा होऊ शकतो.